मेळघाटच्या जंगलात प्रवाशांना अडवणारी भूतीन कोण? भवई रोडवर भूताचा आवाज. परतवाडा ते धारणी इंदोर महामार्ग सेमाडोहापासून दहा किलोमीटर अंतरावर भवई फाट्यावर गेल्या काही दिवसांपासून एक अज्ञात महिला निर्वस्त्र होऊन अचानक रात्रीच्या वेळी वाहन चालकांवर हल्ला करून त्यांना जखमी करते. विद्रूप असलेली ही महिला कोण आहे याचा शोध आमचे संपादक प्रेमदास तायडे यांनी घेतला. रात्रीच्या वेळी टायगर प्रोजेक्ट घनदाट जंगलात जाऊन या वेडसर महिलेची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. ही महिला रात्री बारा वाजताच्या नंतर जंगलाबाहेर येते व मोटरसायकल चालकांना, काही ट्रक चालकांना रस्त्याच्या मध्ये उभे राहून गायब होत आहे, अशा चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहेत. दोन दिवसांपूर्वी एका मोटरसायकल चालकाला थांबवून त्याच्या पाठीवर, अंगावर दाताने व नखाने चावा घेतला. ही महिला या परिसरात रात्रीच्या वेळी फिरते का? ही महिला कोण आहे याचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केला तेव्हा या ठिकाणी कोणती महिला आढळून आली नाही, परंतु महिला रडण्याचा आवाज कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. या आवाजाच्या मागे आमचे संपादक प्रेमदास तायडे जंगलाकडे गेले असता आवाज पुढे पुढे सरकत होता. रस्त्यापासून दोन किलोमीटर अंतरावर आम्ही याची चौकशी केली तेव्हा अदृश्य फटाके फोडण्याचा आवाज सुद्धा जोरात ऐकायला मिळाला. जंगलात आवाज आल्याने संशय निर्माण झाला. त्या आवाजाने काही माकड व वन्य प्राणी यांचा सुद्धा आवाज आम्हाला ऐकायला मिळाला. अचानक आमच्या चॅनलच्या ओमी व्हॅनचे लाईट बंद होऊन गाडी सुद्धा अचानक बंद झाल्याने काही क्षणापर्यंत अंधेरा कायम रहे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. या विषयावर आमचे cameraman Amol Shingne, driver Dharmaraj Ingale, lights focus घेणारे राजेश मोरे यांनी संशोधन करण्यात आले. हा परिसर संपूर्ण जंगलात असून जंगलाकडे जंगलाच्या कडेला एक मंदिर आढळून आले, परंतु या ठिकाणी चाळीस किलोमीटर अंतरावर कोठेही गाव नाही. जंगलात कोणाचे वास्तव नसताना असा आवाज कोणाचा हे शोधण्याचा आमचा प्रयत्न होता. काही अंतरावरील वेळ सर काही अंतरावर ही वेडसर महिला आम्हाला दिसून आली. ही महिला एका हॉटेलच्या आडोशाला बसलेली होती. काही नागरिकांनी सांगितले की ही महिला जंगलाकडे जात नाही. मग भवई फाट्यावर अज्ञात विद्रूप निर निर्वस्त्र महिला कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. ही महिला येथे वास्तव करते का स्पष्ट होऊ शकले नाही, परंतु प्रवाशांनी सांगितले की ही महिला निर्वस्त्र होऊन रस्त्यावर रात्रीच्या बारा वाजता येऊन वाटसरूंना थांबवून विद्रूप आवाज करते. याचा शोध आम्ही घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. ही अंधश्रद्धा असल्याचं आम्हाला चौकशीत दिसून आलंय. प्रवाशांनी न घाबरता सांभाळून या रस्त्याने रात्रीच्या वेळी प्रवास करावा असेही काही नागरिकांचे म्हणणे आहे. Maharashtra star chief bureau Premdas Tayde, Melghat.
Dharni Dharni रोडवर मेळघाटमध्ये जाणारा हा मार्ग आहे. माझ्यासोबत राजेश मोरे दाखवतो मला कॅमेरा. इकडून धारणी आहे, राजेश समोर आहे थोडं. आणि हा प्रेक्षकांना दाखवा की हा धारणी रोड इथून त्र्याऐंशी किलोमीटर धारणी आहे. आणि मध्य भागाच्या जंगलात गेल्या काही दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की ज्या जंगला भवई जंगलात सेमाडोजवळ भवई जंगल आहे आणि भवई जंगलात जंगलाच्या रस्त्यावर एक स्त्री ही लोकांना ओरबडण्यासारखं भास करते, मोठ्यानं आवाज करते, कधी काळी रडते आणि रात्रीच्या वेळी ही बाराच्या नंतर ही जंगलाच्या बाहेर येत असल्याच्या चर्चा आहेत. अशा पद्धतीचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले आहे. त्याची सत्यता पाळ पडताळण्यासाठी आज आमची टीम तिथे जात आहे की खरंच या रस्त्यावर भूत आहे का हे तपासण्यासाठी आज आम्ही तिथे जात आहे. बंद केला का? अरे काय तो व्हिडिओ आहे मेळघाटच्या सेमाडोहपासून पाच किलोमीटरवर म्हणजे मध्यभागी जंगलात, आणि या मध्यभागी जंगलात एक फाटा आहे भवई म्हणून. भवई फाटा हा अनेक दिवसापासून चर्चेत आहे. मी या अगोदर भवई फाट्यावर काही अज्ञात व्यक्तीने एका महिलेने, निवस्त्र झालेल्या महिलेने अंगातील कपडे काढून लोकांवर हल्ला केल्याच्या बातम्या काही दिवसात प्रकाशित झाल्या. नागरिकाचं असं म्हणणं आहे की तिथे भूत वास्तव भूताचं वास्तव्य आहे, परंतु खरंच इथे भूताचं वास्तव्य आहे का हे पाहण्यासाठी आमची टीम इथं आलेली आहे. आणि या भवई फाट्यावर मी उभा आहे आता आणि या घनदाट जंगलात आम्ही जंगलाकडे सुद्धा जाणार आहे आतमध्ये, की एक अदृश्य महिला जी असं नागरिकाचं म्हणणं आहे की एक निवस्त्र झालेली कपडे काढलेली महिला ना जे वाहन चालक असतात यांच्यावरती हल्ला करते, परंतु खरंच ती हल्ला करते का आणि खरंच ती महिला इथे राहते का किंवा ती अद्भुत शक्ती आहे, एक भूत आहे किंवा मग वेडसर आहे, असं मला माझं शोधण्याचा प्रयत्न तिच्या शोध तिला शोधण्यासाठी मी आता आलेलो आहो.
लाईट चालूच ठेवा.
त्याच्या जंगलात जाईल आणि हळूच आता आम्ही थोडं त्या महिलेचा शोध घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
दा दादा तिकडे जाऊ नका, थोडंसं तिकडं आवाज येऊन राहिला घुंगराचा.
तिकडे आम
जाऊ नका जास्त दूर नका जाऊ. जंगल.
ड्रायव्हर साहेब, लाईट चालू ठेवा.
हो. इंगळे, लाईट चालू ठेवा बा.
आत जवळपास आता रात्रीचे पावणे बारा वाजले, बारा वाजून पंचावन्न मिनटं झाले आता. आणि माझ्यासोबत हा एक प्रवासी निवारा आहे, परंतु अद्याप इथं कोणी आलेलं नाही. असं म्हणतात की बाराच्या बारा वाजेपर्यंत इथं अज्ञात शक्ती कोणीतरी रस्त्यावर येते, परंतु आता कोणी आलं नाही. माझ्या बाजूने एक मला छोटंसं मंदिर मला दिसत आहे आणि मी एका झाडाखाली थांबलेला आहे आणि बाजूने एक प्रवासी निवारा आहे, तिथंचा एक रोड रोलर आहे. परंतु असा आवाज पहिले घुंगरासारखा आवाज मला पहिल्यांदा आला, परंतु मी या मंदिराच्या मागे जेव्हा आलो तेव्हा मला असं घुंगरं वगैरे काही दिसलेलं नाही. मंदिर माझ्या मागेच आहे इथून थोडं आतमध्ये, परंतु जनावर असल्याच्यानं या भागात जास्त जनावर आहे, कारण की इथं वाघ, अस्वल आणि असे जंगली प्राण्याचा वावर जा जास्त असल्याने मी त्याच्या पुढे जाऊ शकलो नाही. परंतु अजून तरी अद्भुत कोणती शक्ती आहे ती रस्त्यावर आल्याचे दिसत नाही.
मी आता आलेलो आहे धारणीच्या ज धारणी रोडवर आणि सेमाडोहपासून जे भवई गाव आहे, काही दिवसापूर्वी लोकांनी व्हिडिओ प्र प्रकाशित झाला होता की या जंगलात भूत आढळतो आणि त्याच भूत शोधण्याच्या शोधण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. हा घनदाट जंगलात मी आता रात्रीचे बारा वाजले आणि या बारा वाजता या जंगलात मी इथं आलेलो आहो की खरंच या रोडनं कोणी आत्मा किंवा भूत किंवा एक वेडसर व्यक्ती रस्त्यावर येऊन लोकांना लुटते का किंवा त्या लोकांना भीती दाखवते का, हेच दाखवण्याचा माझा सत्य प्रयत्न असा आहे की लोकांना याची माहिती व्हावी म्हणून मी आलेलो आहो. या ठिकाणी घटांग जो रोड आहे सेमाडोहच्या जवळचा जो हात आतमधला भाग आहे त्या आतमधल्या जंगलात एक अदृश्य शक्ती, एक महिला, अज्ञात महिला लोकांना लोकांना मधात थांबून आणि त्या लोकांना अशा बातम्या प्रकाशित झाल्या, पर पर परंतु ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे, भूत आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी मी आलेलो आहो.
दादा इथं म्हटलं घुंगराचा आवाज येऊन राहिला, पाहायचा पहिले लवकर चला आपल्याला.
असं
हा घुंगराचा आवाज येऊन राहिला इथं आता सध्या. हे बा इकडून
आता मी कॅमेरामॅन आहे,
पाहिजा पाहिजा घुंगराचा आवाज त्या समोर घुंगराचा आवाज.
समोर पाहायचा.
गाडी सम गाडी समोर घेतील, इंगळे भाऊ आपले ड्रायव्हर आहेत आणि थोडंसं आपण समोर जाऊ की या जंगलाच्या हे जे जिथं आवाज येत आहे, जिथं आता मला जो आवाज येत आहे तो आवाज हा कुठून येत आहे हे पाहण्याचा माझा प्रयत्न आहे की खरंच ही कोणती व्यक्ती आहे आणि ही आतमध्ये आहे का या जंगलात, हे शोधण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि म्हणून या घाटांमध्ये प्रवास करताना जे लोक प्रवास करतात, काही मोटरसायकलचे प्रवासी असतात, काही गाड्या प्रवास करतात, अशा लोकांना याच ठिकाणी त्रास होतो, म्हणून तो माझा प्रयत्न आहे. असे बरेचसे या परिसरात घटना घडलेल्या आहेत की बरीच वेळा या ठिकाणी एका अज्ञात महिलेने अंग निवस्त्र निवस्त्र महिलेने
दादा तिकडे जाऊ नका दादा, एक किलोमीटर आलो आपण आणि समोर ती घुंगराचा आवाज येऊन राहिला. एक किलोमीटर गेल्यानंतर आवाज येऊन राहिला आपल्याला. हे बा तिकडे जाऊ नका बाबा. काय करता आपण, काय करता मग इकडेच तर तपली करून राहिली इथं, काय करून राहिला तुम्ही आता?
आमचा हेतू इतकाच आहे की खरंच ही कोणी वेडसर महिला या रस्त्यावर येऊन लोकांना अडविते काय, आणि म्हणून आम्ही हा शोध घेण्याचा आमचा प्रयत्न आहे किंवा आम्ही कोणाला भीती दाखवण्याच्या उद्देशाने ही बातमी प्रकाशित करत नाही. तर गेल्या अनेक दिवसापासून जी महिला या रस्त्यावरून लोकांना अडविते किंवा निवस्त्र होते, कपडे काढून गा मोटरसायकलीच्या आडवी उभी राहते आणि ही महिला खरी कोण? आता रात्रीचे बारा साडेबारा वाजले आणि या इतक्या घनदाट जंगलात आम्ही आलेलो आहोत, परंतु आम्हाला रडल्याशिवाय दुसरा काही आवाज येत नाही आणि हा आवाज जसं जसं आम्ही पुढे जातो तसं तसा हा आम्हाला आवाज येत आहे. आम्ही पुढे पुढे जात आहोत आणि हा रडण्याचा आवाज आम्हाला येत आहे.
आम्ही जितक्या पुढे जातो तितक्या रडण्याचा आवाज आम्हाला पुढे येतो. परंतु आम्ही या रस्ता सोडून आणखी खूप पुढे आलेलो आहोत, परंतु हा फक्त आवाज आम्हाला येतो. परंतु हा आवाज येतो कुठून हे आम्हाला अद्याप अजूनही समजले नाही. कारण आम्ही आतमध्ये जसं जसा जसा आवाज येतो त्या आवाजाच्या मागे आम्ही जात आहोत. आमची वाहनसुद्धा आमच्या मागं आहे, आमची व्हॅन आमच्या मागं आहे, परंतु आवाज येतो कुठून हे आम्हाला अजूनही समजत. आणि जोपर्यंत आम्ही या आवाजापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत प्रेक्षकांना आम्ही दाखवतो की आवाज आहे कुठला. तिची आता बारा वाजले, बारा वाजून दहा मिनिटं झालेली आहेत. अद्याप असं आम्हाला दृश्य वाटलं. आमची पहिल्यांदा गाडी बंद पडली. हे आता क्लिअर झालं की आमची गाडी का बंद पडली. तरी माझा पुढे जाऊन थोडासा प्रयत्न आहे, कारण की मला थोडा मला आवाज रडल्यासारखा आवाज येत आहे. हिंगणे पाटील, मला आवाज काहीतरी आवाज आवाज येत आहे इथे. थोडं शोध तिथे शोध घेणं आम्हाला गरजेचं आहे, कारण की हे खरं की खोटं हे आता आम्हाला अजून अद्याप स्पष्ट नाही. पण भवई रोडवर एक कोणती तरी महिला त्याचा आवाज मला येत आहे आणि बाजूनं गाड्यासुद्धा माझ्या चालू आहे. मी थोडं आतमध्ये आलो जंगलाच्या आणि आमची गाडीसुद्धा आमच्या मागे आहे. परंतु खरंच या ठिकाणी ही महिला रडते कुठून आणि हा रडण्याचा आवाज येतो कसा हे मला अजून अद्याप अजून समजलेलं नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.